MHTCET 2024 निकालाबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली आहे. PCM आणि PCB MHTCET 2024चा जो निकाल 10 जून रोजी प्रसिद्ध होऊ शकतो, संभाव्य तारीख देण्यात आलेली होती. आता त्याच्यामध्ये पुन्हा एक नवीन अधिकृत तारीख प्रसिद्ध झालेली आहे वेबसाईटवरती. MHTCET 2024 PCM आणि PCBचा निकाल जो आहे तो आता 19 जून 2024 पूर्वी प्रसिद्ध होऊ शकतो, अशी आता या ठिकाणी तारीख प्रसिद्ध झालेली आहे अधिकृत वेबसाईटवरती. ही सूचना 7 जून 2024 रोजी mahacet.org या अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता याआधी जी 10 जून संभाव्य तारीख निकालाची दिलेली होती ती आता बदलून वेबसाईटवरती पुन्हा 19 जून ही 19 जूनच्या आधी हा निकाल लागू शकतो अशी अद्ययावत माहिती अधिकृत वेबसाईटवरती mahacet.org या वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली आहे.